नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही डेली यूजसाठी नवीन इयरिंग घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी 1 ग्रॅमपासून 2.5 ग्रॅम वजनाचे लेटेस्ट इयरिंगचे कलेक्शन घेऊन आलेले आहे, जे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. डेली यूजसाठी तुम्ही 1 ते 3 ग्रॅम वजनापर्यंत इयरिंग्स घेऊ शकता. डेली यूजसाठी तुम्ही जितके लाईट वेट इयरिंग्स वापराल तितक्याच मॉडर्न दिसाल. 1 ग्रॅममध्ये अगदी फॅन्सी स्टड किंवा स्टोनचे स्टड तुम्ही घेऊ शकता. डेली यूजसाठी तुम्ही असे लक्ष्मी टॉप्स घेऊ शकता किंवा असे रेड कलरचा स्टोन स्टडसुद्धा खूपच छान दिसतो. असे इयरिंग सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत किंवा असे फॅन्सी टॉप्स घेऊ शकता, जे डेली यूजसाठी महिलांना साडीवरतीही छान दिसतात, तसेच ड्रेसवरतीही खूप छान दिसतात. जर तुम्हाला लाईट वेट आणि फॅन्सी डिझाईन्स हवे असेल तर तुम्ही अशा डिझाईन्समध्ये घेऊ शकता किंवा नाजूक स्टोन असलेले सुद्धा खूपच छान दिसतात. जर तुम्हाला ट्रेंडिंग डिझाईन्स हवे असेल तर सध्या असे लक्ष्मी टॉप्स आणि पिकॉक डिझाईनचे टॉप्स खूपच फॅशनमध्ये आहेत आणि हे सुद्धा दिसायला फारच स्मार्ट लुक देतात. तुम्ही असे इयरिंग्स घेऊ शकता. सध्या डेली यूज इयरिंग्समध्ये वेगवेगळे युनिक पॅटर्न पाहायला मिळतात, जे घातल्यावर खूपच स्टायलिश आणि स्मार्ट लुक मिळतो. लग्न समारंभांना किंवा खास प्रसंगी हेवी कानातले खूप छान दिसतात, पण डेली यूजसाठी जितके लाईट वेट इयरिंग्स वापराल तितका स्मार्ट लुक मिळतो. आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवलेले डिझाईन्स हे युनिक डिझाईन्स आहेत, जे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडले असतील तर तुम्ही सुद्धा 1 ते 2 ग्रॅम वजनाचे इयरिंग्स तुमच्यासाठी बनवून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.